मॉर्निंग स्टुडंट्स, आज आपण इयत्ता चौथीतील परिसर अभ्यास 2 या विषयाचा अभ्यास करतोय. यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 8 पाहतोय, स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. मागच्या तासाला आपण पाठ क्रमांक 7मध्ये आपण शिवरायांनी स्वराज्याचं तोरण कसं बांधलं, म्हणजेच फक्त शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली का, तर नाही, तर त्या प्रतिज्ञा केल्यानंतर त्या दिशेने त्यांनी कार्यसुद्धा सुरू केलं आणि छोट्याशा मावळ्यांना जमवून त्यांनी काय केलेलं आहे, स्वराज्यासाठी हालचाली करायला सुरुवात केली आणि किल्ले जिंकण्याचा निश्चय केला. कारण ज्याच्याकडे किल्ले त्याचं राज्य मोठं. मग शिवरायांनी काय केलेलं आहे, प्रथमतः तोरणा जिंकण्याचा बंदोबस्त केला आणि त्याप्रमाणे त्यांनी आक्रमण करून तोरणा जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं, हे आपण मागच्या तासाला पाहिलं आहे. तर आज आपण आता स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त या पाठामध्ये पुढील मुद्द्यांचा अभ्यास करतोय. आपण या पाठात शिवरायांनी शत्रूंचा बंदोबस्त कसा केला, तसेच यशवंतराव मोरे यांना कशी मदत केली, पण त्याने स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या केल्या आणि प्रजेला त्रास दिला, शिवरायांनी रायगडावर विजय कसा मिळवला याचा अभ्यास या पाठामध्ये आपल्याला करायचा आहे. आपला पहिला मुद्दा आहे जरब बसवली. शिवरायांच्या अवतीभोवती 12 मावळातील मावळे गोळा झाले. शिवरायांच्या अवतीभोवती सर्व मावळे गोळा झाले होते आणि आता सर्वजण शिवरायांच्या सेवेसाठी किंवा स्वराज्याच्या रक्षणासाठी उभे होते. शिवराय सांगतील तेच कामगिरी ते बजावत होते. जगायचं तर स्वराज्यासाठी आणि मरायचं तर स्वराज्यासाठी असं ते म्हणत असत. पण काही मंडळींना शिवरायांचा हेवा वाटे आणि त्यामुळं काय करायचे, ते आपापसामध्ये काहीतरी कुडवड्या करत असे आणि अशा लोकांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले. खंडोजी, बाजी घोरपडे तसेच बजाजी निंबाळकर हे सरदार आदिलशहाच्या चाकरीत कार्यरत होते आणि हे मराठा सरदार असून सुद्धा ते आदिलशहाची चाकरी करत होते. आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध भडकावले होते आणि त्यामुळे त्यांनी काय केलं होतं, कोंढाणा भागात धुमाकूळ माजवला, परंतु शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले. शिवरायांनी त्यांच्यावरती प्रत्युत्तर देऊन त्यांना त्या भागातून पिटाळून लावले. शिवराय कर्तव्यापुढे नातीगोती मानत नसत. शिवरायांसाठी सर्वजण समान होते. शिवरायांनी कधीही कुठला जातीभेद केला नाही किंवा स्वराज्याच्या कायद्यामध्ये किंवा स्वराज्याच्या संरक्षणामध्ये ते सतत नेहमी सर्वांना समान वागवत. त्यामध्ये नाती गोती किंवा धर्मभेद किंवा जातीभेद ते कधीही करत नसत. यानंतरचा मुद्दा आहे आपला जावळीचे चंद्रराव मोरे. शिवराय लोकांचे राजे झाले होते, पण ते काही लोकांच्या डोळ्यात खुपत होते. शिवराय राजे झाले होते, सर्वांना समान न्याय देत होते, त्यामुळं प्रजा खुश होती. पण काही लोक असतात की त्यांना हे पटत नव्हतं. तसंच शिवरायांच्या काळातसुद्धा असे लोक होते.
मोरे हे जावळीचे जहागीरदार होते. त्यामध्ये ह्या मोऱ्यांचा सुद्धा समावेश होता आणि हे मोरे जावळीचे जहागीरदार होते, म्हणजेच जावळी त्यांच्या ताब्यात होते आणि ते जावळीचा कारभार पाहत होते. आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिलता. मोरेंवरती खुश होऊन, त्यांच्या कार्यभारावरती खुश होऊन विजापूरच्या आदिलशहाने चंद्रराव हा किताब मोऱ्यांना दिला होता. शिवरायांच्या मदतीनेच यशवंतराव मोरे चंद्रराव झाला होता. पण या मोऱ्यांना सुद्धा मदत कोणी केली होती? शिवरायांनी. पण आता हाच यशवंतराव शिवरायांनी केलेली मदत विसरून तो काय करत होता? शिवरायांच्या विरुद्ध कटकारस्थानं करत होता. मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाची जाळीच होती. त्यामुळेच मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे. वेळीच त्यांचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले होते. आणि शिवरायांना हे कळून चुकलं होतं की मोऱ्यांचा बंदोबस्त वेळीच जर नाही केला तर त्यांच्यापासून आपल्या स्वराज्याला धोका आहे. म्हणून शिवरायांनी काय केले? जावळीवरती चाल केलेली आहे. बंड केलिया मारले जाल, म्हणजेच काय, जे आपल्या स्वराज्यामध्ये नासधूस करतील किंवा अन्याय अत्याचार करतील, बंड करतील अशा लोकांना मारले जाल. म्हणजेच हे जावळीच्या मोऱ्यांना शिवरायांनी उद्धारून बोललेलं वाक्य आहे. शिवरायांनी चंद्रराव मोऱ्यांना पत्र लिहिलं आणि सांगितलं, परंतु चंद्रराव मोऱ्यांनी पत्रास उद्धटपणे उत्तर दिलं. शिवरायांनी काय केलं? पत्र लिहून चंद्रराव मोऱ्यांना समजूत घालण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बंड करू नका, प्रजेला त्रास देऊ नका, स्वराज्याला त्रास देऊ नका. पण या ठिकाणी मोरेंनी काय केलेलं आहे की शिवरायांनाच उलट उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे शिवराय संतापतात आणि तुम्ही कालचे राजे, तुम्हास राज्य कोणी दिले, तेथे उपाय कराल तर अपाय होईल. मग शिवराय म्हणतात की तुम्ही आत्ताचे राजे आहात, तुम्हाला कोणी सांगितले तिथं उपाय करायला जाल तर तिथं अपाय होईल असं सुद्धा म्हणतात. जावळीचा रायरीचा किल्ला अजिंक्य होता. जावळी जिंकणे सोपे नव्हते. जावळीला तो प्रचंड असा रायरीचा किल्ला होता, तो खूप बळकट होता, भक्कम होता आणि जावळी जिंकणं काही सोपं नव्हतं. शिवरायांनी भरपूर तयारी केली आणि भरपूर तयारीनं त्यांनी जावळीवरती स्वारीसुद्धा केली. सुमारे महिनाभर यशवंतरावांनी झुंज दिली. यशवंतरावसुद्धा खूप शूरवीर पराक्रमी होता. त्यांनी शिवरायांशी महिनाभर झुंज दिली आणि नंतर तो रायरी किल्ल्यावरती पळाला. त्याचा निभाव लागेना गेला. त्याला कळून चुकलं की आता आपण पराभूत होते, तेव्हा त्यांना रायरी जवळ केली. 3 महिने लढल्यानंतर चंद्ररावाने माघार घेतली. पण शिवरायांनी त्यानंतर जावळीला वेढा दिला आणि 3 महिने हा वेढा चालू ठेवल्यानंतर तो शेवटी शिवरायांना शरण आला आणि त्यांनी माघार घेतली. शिवरायांनी जावळी जिंकली आणि शिवरायांनी जावळीच्या रायरी किल्ल्यावर ती आपला भगवा फडकवला.
किल्ले रायगड. जावळीचा विजय हा महत्त्वाचा होता. शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले. आता स्वराज्याचा विस्तार होऊ लागला होता आणि त्यामध्ये जावळीचा हा रायरी किल्ला हा सर्वात महत्त्वाचा किल्ला होता. रायरीचा किल्ला स्वराज्यात आला. हा किल्ला बघून शिवरायांना धन्य वाटले. शिवरायांनी त्याचे नाव रायगड ठेवले. रायगडसमोरच जवळच असणाऱ्या भोरप्या डोंगरावर आणखीन एक किल्ला बांधला आणि त्या किल्ल्याचे नाव प्रतापगड ठेवले. रायगडापासून जवळच समोरच्या भोरप्या डोंगरावरती शिवरायांनी प्रतापगड हा किल्ला बांधला. आता आपण या पाठातून काय काय शिकलो? तर शिवरायांनी काय काय केलं किंवा मावळे कसे होते? स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असा त्यांचा पण असायचा किंवा निश्चय असायचा, असे मावळे मानत असत. पण काही मंडळींना शिवरायांचा हेवा वाटे. शिवराय आपल्या कर्तव्यापुढे नातेगोते मानत नसत. शिवरायांनी अशा प्रकारे स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त केला हे आपण या पाठामध्ये.